नमस्कार मित्रांनो, Nagpur महानगरपालिकेने कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स paricharika, वृक्ष अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अशा विविध पदांसाठी एकूण दोनशे पंचेचाळीस रिक्त जागांची भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. अर्ज प्रक्रिया सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार असून इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करावा. अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षे असून आरक्षणानुसार वयोमर्यादेत सूट लागू होईल. मागासवर्गीय, अनाथ किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादेत पाच वर्षांची सूट मिळेल. अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे, तर माजी सैनिक उमेदवारासाठी कोणतेही शुल्क नाही. कनिष्ठ अभियंता या पदांसाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांकडे संबंधित शाखेची पदवी तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदासाठी संबंधित शाखेची पदविका असणे आवश्यक आहे. नर्स paricharika या पदासाठी जी एन एम अभ्यासक्रमासहित नर्सिंग कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन तर वृक्ष अधिकारी पदासाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची पदवी आणि संबंधित कामाचा पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. निवड प्रक्रियेमध्ये दोनशे गुणांची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल आणि त्यामध्ये इतर निकषांचाही समावेश असेल. परीक्षा तारीख लवकरच Nagpur महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल आणि निवड झालेल्या उमेदवारांना Nagpur येथे काम करण्याची संधी मिळेल. इच्छुक उमेदवारांनी महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Nagpur महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि ऑनलाईन अर्ज सादर करा. अधिक माहितीसाठी अधिसूचना वाचणे आवश्यक आहे.
यासारख्या नोकरीविषयक नवनवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.